नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. खूप दिवसांपासून तुम्हाला जी प्रतीक्षा होती की सर जुलैचा हप्ता कधी येईल, सर तेरावा हप्ता कधी येईल, फायनली ती प्रतीक्षा तुमची संपलेली आहे. अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी गुड न्यूज आलेली आहे. सर्व महिलांसाठी सरकारने या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आतापर्यंत तुम्हाला ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर भरपूर माता भगिनींना ठिकाणी पैसे दिले जात आहेत. म्हणजेच काय तर सर्वांच्या अकाउंटला ठिकाणी पैसे जमा केले जात होते. पण त्यानंतर भरपूर अशा माता भगिनी की ज्यांच्या अकाउंटला ठिकाणी पैसे येत नव्हते, त्याचं कारणसुद्धा ठिकाणी तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण आता ठिकाणी सरकारने महत्त्वाचा बदल केलेला आहे. सरकारने या ठिकाणी महत्त्वाचा मोठा ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. यामुळे असं होणार आहे की आता एकही महिला चुकणार नाही, प्रत्येक महिलेच्या अकाउंटला ठिकाणी पैसे येणार आहे. तुमच्या मनामध्ये धाकधूक होती की मला हा हप्ता मिळणार की नाही मिळणार, कारण या ठिकाणी पडताळणी सुरू होती. तर त्यामुळे महिलांना प्रश्न होता की या वेळेस जर मला हप्ता मिळाला तर पुढच्या वेळेस हप्ता मिळणार की नाही मिळणार, की माझासुद्धा फॉर्म अपात्र होणार, अशा अनेक प्रश्न महिलांच्या मनामध्ये होते. पण आता फायनली सरकारने ठिकाणी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे प्रत्येक बहिणींना या ठिकाणी हप्ता मिळणार आहे आणि कोणत्याही बहिणी या ठिकाणी अपात्र होणार नाही आहे, लक्षात घ्या. तर अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, तोही निर्णय तुम्हाला मी सांगणार आहे. प्लसमध्ये ज्या बहिणींना जून महिन्याचे पैसे आले नाही आहे अशा बहिणींसाठी या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच सांगायचं जर हेतू झाला तर लाडकी बहीण योजनेमध्ये जे महत्त्वाचे बदल करण्यात आले त्याविषयी संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. आणि महत्त्वाचे म्हणजे जुलै हप्त्याची जी तुम्हाला प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा फायनली तुमची संपलेली आहे. अतिशय दमदार अपडेट या ठिकाणी आलेली आहे. सर्व माहिती तुम्हाला मी पुराव्यासहित देणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. पण त्या अगोदर सर्व बहिणींना एक विनंती आहे की तुम्ही व्हिडिओवर नवीन असल्यास सर्व बहिणींनी पटापट व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही महिलाने चुकता कामा नये, पटापट खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि जर का तुम्हाला काही शंका असेल, काही डाऊट असतील, भरपूर महिलांना जूनचा हप्ता नाही आहे, भरपूर महिलांना कर्ज आहे, तर अशा महिलांसाठी या ठिकाणी एक मी मार्ग काढलेला आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील, जे काही अडचण असेल ते तुम्ही थेट मला विचारू शकता. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी व्हॉट्सअपची लिंक दिली आहे, इंस्टाग्रामची लिंक दिली आहे. तर बहिणींनो इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाल्यानंतर तुम्हाला सर्व मदत फ्रीमध्ये केली जाते. जूनचा हप्ता मिळवण्यासाठी, कर्ज मिळवण्यासाठी कशाप्रकारे कर्ज मिळवता येईल, कशाप्रकारे फॉर्म भरायचे, कोणकोणते निकष आहे, संपूर्ण माहिती दिली जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर का तुम्हाला काही अडचण असेल जूनच्या हप्त्याबाबत काही प्रश्न तुम्हाला विचारायचे असेल तर तुम्ही थेट मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. इंस्टाग्राम अकाउंटची लिंकही तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून सर्वांनी इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व अडचण जे काही असतील ते तुम्ही थेट मला विचारू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता जे महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे, जो महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे, मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाचा मोठा जो निर्णय घेतलेला आहे त्याची संपूर्ण माहिती आपण आता पुराव्यासहित बघूया.
तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आले प्रूफमध्ये संपूर्ण माहिती पाहण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वात महत्त्वाची आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी या ठिकाणी अपडेट आली आहे. सर्वात महत्त्वाचा मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. बहिणींना थेट तीन हजार रुपये मिळणार आहे. बहिणींना थेट तीन हजार रुपये मिळणार आहे. कधी मिळणार आहे त्याची माहिती बघा, तुम्हाला पाहायला मिळतंय. लाडकी बहीण योजनेच्या जुलै ऑगस्टचा हप्ता एकत्रित तुम्हाला मिळणार आहे. लक्षात घ्या, जुलै आणि ऑगस्टचा जो हप्ता आहे तो एकत्रित तीन हजार रुपयाचा हप्ता तुम्हाला रक्षाबंधनाच्या आसपास मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींनो, आता रक्षाबंधन येत आहे आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुमच्या अकाउंटवर एकाच वेळेस तीन हजार रुपयाचा ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. म्हणजेच काय तर लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयाचा हप्ता या ठिकाणी दिला जाणार आहे. म्हणजेच काय तर लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट असणार आहे, कारण की जुलै आणि ऑगस्टचा हप्ता तुम्हाला एकत्रित पाठवला जाणार आहे आणि तेही किती ते तीन हजार रुपये पाठवले जाणार आहे. कोणत्या दिवशी? रक्षाबंधनाच्या आसपास तुम्हाला हे पैसे मिळण्याची शक्यता आहे. कदाचित त्याच्या अगोदरही तुम्हाला हे पैसे मिळू शकतात. पुढे बघा, ज्या महिलांच्या वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे किंवा सरकारी नोकरीत आहेत त्यांना हप्ता मिळणार नाही आहे. म्हणून बहिणींनो, या अपडेटसाठी सर्वात अगोदर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, कारण की अतिशय दमदार अपडेट मी तुम्हाला दिले आहे. एकाच वेळेस तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे. जुलै आणि ऑगस्टचा एकत्रित हप्ता तुम्हाला मिळणार आहे. ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. ह्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे किंवा ज्या महिला सरकारी नोकरीमध्ये आहेत अशा महिलांना हप्ता मिळणार नाही आहे. तिसरं बघा, सरकारने योजनेचा हप्ता एकवीसशे रुपयाचा या ठिकाणी करण्याचे वचन दिले असले तरी सध्या पंधराशे प्रति महिना दिला जात आहे. म्हणजेच काय तर तुम्हाला प्रतीक्षा होती की एकवीसशे रुपये कधी मिळणार, तर एकवीसशे रुपये कर देण्याचे तुम्हाला जे वचन दिले आहे ते तरी या ठिकाणी सध्या अजून सक्सेसफुल झालेलं नाही आहे. पण तुम्हाला पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला दिल्या जाणार आहे आणि दिले जात आहे. म्हणजेच तुम्हाला पंधराशे रुपयाचा हप्ता हा प्रत्येक महिन्याला मिळणार आहे. आता तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला एकाच वेळेस तीन हजार रुपये मिळणार आहे. त्याचं कारण काय की दोन महिन्याचे हप्ते तुम्हाला एकत्रित दिले जाणार आहे. पुढे बघा, महाराष्ट्रामधील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक वरदान ठरलेली आहे, कारण की ह्या योजनेमुळे महिलांना जे पैसे मिळतात ते पैसे खूप उपयोगाचे आहेत. महिला त्या पैशांचा उपयोग घर खर्चासाठी करतायत, काही महिला मुलांच्या शिक्षणासाठी त्याचा उपयोग करताय, तर काही महिला या ठिकाणी त्यांचे प-, त्या पैशाचा उपयोग व्यवसायासाठी करतायत, त्यांच्या बिझनेससाठी करतायत. तर तुम्ही कशासाठी ह्या पैशाचा उपयोग करता कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून सरकारलासुद्धा कळणार की हो खरोखर महिलांना फायदा होतोय, जेणेकरून सरकारसुद्धा याची रक्कम आणखी वाढवेल आणि कंटिन्युअसली तुम्हाला हे हप्ते आणखी पुढेही मिळत राहतील. म्हणून ज्या ज्या महिलांना वाटत असेल की हो ही योजना चालू ठेवली पाहिजे आणि मी ह्या योजनेचा उपयोग, ह्या पैशांचा उपयोग घर खर्चासाठी करते, सर मी ह्या पैशांचा उपयोग मुलांच्या शिक्षणासाठी करते, सर मी ह्या पैशांचा उपयोग आरोग्यासाठी करते, सर मी ह्या पैशांचा उपयोग व्यवसायासाठी करते, कमेंटमध्ये नक्की सर्व महिलांनी लिहून पाठवायचं आहे. पुढे बघा, ही योजना दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाल्यापासून लाखो महिलांना आर्थिक आधार देत आहे. सध्या जुलै दोन हजार पंचवीसचा हप्ता कधी मिळणार आणि जुलै ऑगस्टचे हप्ते एकत्र म्हणजेच तीन हजार रुपये मिळणार का याबाबत चर्चा जोरात सुरू आहेत. तुम्ही जर बघितलं तर खरोखर या चर्चा ठिकाणी जोरमध्ये सुरू झालेल्या आहे. तुम्ही जर बघितलं तर यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की जुलै आणि ऑगस्टचे जे हप्ते ते एकत्र या ठिकाणी मिळण्याची शक्यता तुम्हाला सांगितलेली आहे. तर बघा, जुलै आणि ऑगस्टचे जे हप्ते ते एकत्र मिळण्याची शक्यता आहे आणि किती मिळणार आहे तर टोटल तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे. आणि जर का एकत्र तीन हजार रुपये आले तर महिलासुद्धा ठिकाणी खूप खुश होतील. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, याबाबत चर्चा जोरामध्ये सुरू आहे. विशेषतः नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने ही रक्कम मिळण्याची शक्यता आहे. बघा, डेटही तुम्हाला सांगितलेलं आहे की नऊ ऑगस्टच्या दिवशी तुम्हाला हे पैसे मिळू शकतात, कारण की नऊ ऑगस्टला रक्षाबंधन आहे आणि नऊ ऑगस्टच्या दिवशी तुम्हाला जर हे पैसे मिळाले तर हे चांगलं असणार आहे. कारण की सरकार जर तुम्ही बघितलं आत्तापर्यंत एखादी सणाचा ठिकाणी मुहूर्त साधत असतो आणि त्या दिवशी तुम्हाला पैसे पाठवत असतात. तर बघा, रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनाला नऊ ऑगस्ट रोजी आहे, तर ह्या दिवशी तुमच्या अकाउंटवर ठिकाणी पैसे पाठवले जाऊ शकतात. पण मिळालेल्या माहितीनुसार त्याच्या अगोदरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत, कधी जमा होऊ शकतात, म्हणजेच या महिन्याच्या एंडिंगला किंवा नऊ तारखेपर्यंत तुम्हाला कधी पैसे पाठवले जाणार आहे. पुढे बघा, जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळणार का हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल, त्याचं उत्तर आपण आता जाणून घेऊया. बघा, जुलै महिना संपत आला असून लाभार्थी महिलांच्या नजरा त्यांच्या बँक खात्याकडे लागल्या आहेत. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्ट दोन हजार चोवीसचे हप्ते एकत्रितपणे म्हणजेच तीन हजार रुपये तुम्ही जर बघितलं सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जमा झाले होते, ज्याचा शुभारंभ पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलात झाला होता. यंदाही अशी शक्यता आहे की जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे हप्ते एकत्र जमा होऊ शकतात. विशेषतः रक्षाबंधनाच्या निमित्ताने हे हप्ते तुम्हाला मिळू शकतात. यामुळे महिलासुद्धा देखील खूप खुश होतील. तर तुम्हाला काय वाटतं, एकत्रित तीन हजार रुपये दिले पाहिजे की पंधराशे पंधराशे रुपये दिले पाहिजे? कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. जर का तुम्हाला वाटत असेल की तीन महिने दोन महिन्यांचे हप्ते एकत्रित दिले पाहिजे म्हणजेच तीन हजार रुपये दिले पाहिजे, तर कमेंट करा की हो सर तीन हजार रुपये दिले पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की पंधराशे दिले पाहिजे तर लिहून पाठवा की हो सर फक्त पंधराशे रुपये दिले पाहिजे. सर्वांनी कमेंट करून पाठवायचं आहे. पुढे बघा, सूत्रानुसार नऊ ऑगस्ट रोजी किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला ही रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होऊ शकते. मात्र याबाबत अद्याप सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नाही आहे. गेल्या अनुभवावरून सणासुदीच्या काळामध्ये पैसे जमा करण्याची प्रथा आहे, त्यामुळे रक्षाबंधनाला तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. कारण की रक्षाबंधन एक सण आहे आणि त्यानिमित्ताने भरपूर महिलांना हे पैसे या ठिकाणी पाठवले जाणार आहे. एकत्रित तुम्हाला तीन हजार रुपये मिळू शकतात. तुमचं काय मत आहे, एकत्रित तीन हजार मिळाले पाहिजे की फक्त पंधराशे रुपये मिळाले पाहिजे? कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवायचं आहे. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता रक्षाबंधनाला खास आर्थिक भेट तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच काय, तर रक्षाबंधनाला भावाकडनं तुम्हाला ही मोठी भेट असणार आहे. बघा, रक्षाबंधन हा सण जर बघितला तर भावंडामधील प्रेमाचा उत्सव आहे. यंदा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजऱ्या होणाऱ्या या सणाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक बळ या ठिकाणी मिळू शकते. गेल्या वर्षीप्रमाणे सणाच्या निमित्ताने हप्ते जमा करण्याची प्रथा लक्षात घेता यंदाही सरकार रक्षाबंधनाला जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्रित जमा करू शकते. यामुळे महिलांना सण साजरा करण्यासाठी आणि दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक आधार मिळेल अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. आणि जर का खरोखर रक्षाबंधनाच्या दिवशी किंवा रक्षाबंधनाच्या अगोदर जर का महिलांना हे पैसे पाठवले तर सर्वच महिला ठिकाणी खुश होतील, कारण की महिलांकडे तीन हजार रुपये जमा झालेले असतील आणि त्या महिला त्या तीन हजार रुपयाचा ठिकाणी चांगल्या प्रकारे उपयोग करतील. यामुळे रक्षाबंधनाचा सणसुद्धा ठिकाणी चांगल्या प्रकारे साजरा होऊ शकतो असा ठिकाणी विचार चालू आहे. त्यामुळे तुमच्या अकाउंटवर रक्षाबंधनाच्या अगोदरच पैसे जमा होऊ शकतात. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. रक्षाबंधनाला हे पैसे मिळाले पाहिजे की त्याच्या अगोदर मिळाले पाहिजे कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. व्हिडिओ कसा वाटला, ही अपडेट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर करा. तुमच्या शेजारी पाजारील ज्या काही महिला असतील किंवा तुमच्या नातेवाईकमधील ज्या काही महिला असतील त्यांच्यापर्यंत या व्हिडिओला आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही अपडेट कळणार आहे की आपल्याला तीन हजार रुपये मिळणार आहे रक्षाबंधनाच्या अगोदर. म्हणून प्रत्येक बहिणीपर्यंत ही अपडेट पोहोचवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे, कारण अतिशय महत्त्वाची अपडेट होते. संपूर्ण व्हिडिओ बघितलेला आहे, सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.